मित्रांनो, हे वासरू आपल्याला दिसतंय सुंदर आणि खिल्लार जातीतलं देखणं रूप आहे त्याचं. औंध पवारवाडीचं वासरू आहे. वासरू आज चांगल्या रीतीने पळालेलं आहे. बघूया की तो मैदान आहे त्याचं आणि मालक कोण आहेत. पहिल्यांदा तुमचा परिचय सांगा आणि वासराचं नाव.
माझं नाव राम वासुदेव पवार, पवारवाडीचा आहे मी. वासरू औंधमध्ये असतं. आमच्या म्हणजे मामांचं आहे. दोन्हीच्या नावा पळतं. पवारवाडीच्या नावांच्या.
आता किती वय आहे सध्या?
21 महिन्याचा आहे. 21.5.
21 महिन्याचा आहे, पण फायनल झालेलं दिसते, एफ दिसते.
परवा विंगमध्ये राहिलं क्वार्टरला. सहा सहा गोल झाले ते सहा.
कुठलं कुठलं झालं?
गुरसाळे पांघरखेला झाला होता. नंतर बाळवणीत एक नंबर केला. त्या दिवशी सिद्धेश्वर कुर्लीला दोन नंबर केला आहे. परवा विंगमध्ये राहिले. अजून राहिले म्हणजे बऱ्यापैकी सहा गुलाल झाले तुमचे.
ती खरेदी कुठली आहे हो?
नाही, घरचंच आहे, घरच्या गायचं. घरच्या गायचं.
मित्रांनो बघा, आता खरेदी कमी व्हायला लागली, घरच्या गाईचं जास्त वासरू घडवायला लागलेत लोक. तर बरेच मुलाखती घेतलेत आपण, घरच्या गाईचीच वासरं आहेत. घरच्या गाईचं वासरू का घडवावं?
नाही, तसं काय नाही, आपलं हाय म्हणलं पहिलं तर ठेवायचं. मग पहिलं चांगलं, त्यामुळे काही ऐकलं दिलं नाही.
आता त्याचं शरीरयष्टी बघितली किंवा त्याचा माप बघितलं ना, तर जिथले तिथं वासरू आहे, जसं शर्यतीसाठी पाहिजे आहे तसं.
हाय, वासरू आहे बऱ्यापैकी. म्हणजे आम्हाला बी वाटलं नव्हतं एवढं पळेल. पण पहिल्या मैदानापासून म्हणजे अजून एक दोनच मैदानात, म्हणजे 17 ते 18 मैदान झाली. दोनच मैदानात गटाला मार खाल्लाय. नाहीतर गटाला अजून मार खाल्ला नाही. ती बी असं पळून नाही खाल्ला, असं म्हणजे लॉबी होऊन हे होऊन तास पलटी होऊन. नाहीतर पळून अजून मार खाल्ला नाही गटाला कधीच.
आता काय होतं माहिती आहे का, मैदान म्हणलं की हे बैलगाडी क्षेत्र असं आहे, नियोजन करायला लागते. ती चांगली जिथली तिथे त्यावेळेस गुलाल भेटतात. चांगल्या चांगल्या लोकांची सन्मान ठेवायला लागते ती. कसं चाललंय क्षेत्रात आणि कसं उतरतंय या क्षेत्रात?
क्षेत्र म्हणजे आता काय पायऱ्याच्या जरा अडचणी असते त्या. तो सुट्टी मेकर आमचा तो औंधचा अक्षय जाधव आहे. म्हणजे सगळं पायऱ्याचं बऱ्यापैकी तोच बघतो. आपण काही बघत नाही. आणि ते कळंबीचं बाजाप्पा. म्हणजे त्यांनी आज पायरा केलाय, पण अक्षय बऱ्यापैकी बघतो पायऱ्याचा.
आता वासरू म्हणले की काय होतं, स्पीडची बैल टाकणं किंवा काय अशा बऱ्याच काळज्या घ्यायला लागते त्या, कारण वासराचं भविष्य आपल्याला पुढं घडवायचं असतं. कसं असतंय पायऱ्याच?
पायऱ्याच काय तोच बघतो, म्हणजे बऱ्यापैकी आम्ही काय बघतच नाही. त्यानं आपलं सांगितलं की आम्ही आपलं वासरू घेऊन जातो. तो आपलं सांगतो असा असा बैल आहे घालायचा, म्हणजे आपलं हो नाही, म्हणजे सगळ्यांच्या विचारानं पायरा होतो. दोघा तिघांचा.
आता किती तुमची टीम मोठी आहे?
टीम पोरं मस्त असते ती, काही सगळी आलेली. 20 एक जण असते ती.
ज्यावेळेस फायनल करतो आपण आलेलो असतो गटाच्या आशेनं आणि ज्यावेळेस फायनल होत असतो त्यावेळेस कशी चर्चा होती?
चर्चा म्हणजे काय, फायनल झाल्यावर गुलाल मिळाला, किती नंबर झाला तरी आनंद होतोच सगळ्याच. त्यामुळे गुलाल झाला की पोरं खुशीच असते ती.
कुठल्या मैदानात ह्याचा पहिला गोलाल झाला?
गुरसायला दुसरंच मैदान होतं ह्याचा, तिथे झाला लागला गुरसाच्या मैदानात.
आता बरीच लोक बैलगाडी क्षेत्राकडे वळलेले आहेत. मित्रांनो, गुलाल होत नाही, 6-6 महिने एक एक वर्ष सक्सेस भेटत नाही. दुसऱ्या मैदानात त्यांना गुलाल मिळवून दिला. त्यावेळेस मालक असतील किंवा तुमची टीम असेल, गावकरी असतील, कशा प्रतिक्रिया होत्या?
प्रतिक्रिया म्हणजे आता काय, गुलाल मिळाल्यावर शेवटी सगळी खुशच झाली होती. पण म्हणजे कुणाला वाटलंच नव्हतं की गुलाल मिळेल म्हणजे दुसऱ्याच मैदानात. मग तेव्हा लय बारकं होतं, पण गुलाल मिळाला त्यामुळे सगळी खुशीच होती. आणि तेव्हा लय माणसं होती गावातली, जवळ असल्यामुळे गुरसा.
आता त्याचा सांभाळ केला लहानपणीपासून, त्यावेळेस असं वाटलेलं का एवढ्या लवकर सक्सेस भेटेल?
नाही, आम्हाला वाटलंच नव्हतं एवढं पळेल हे होईल म्हणजे, पण चांगलं पळालं.
मित्रांनो, सहकार्य येते. आज तुम्ही वासराला धरलेला आहे, काय तुमचं सहकार्य असतं आणि कसं त्याच्या पळायचे वैशिष्ट्य वगैरे काय सांगायचं?
पाणी करण्यापासून, सोडण्यापासून, झोपून देण्यापर्यंत आपली टीम असते ना, ते करण्यापर्यंत अक्षय सुट्टी मेकर हाती दिलं की मग आपलं तिथनं वरती यायचं. मग तिथनं आपलं वरती पण नंबर टाकायला जायचं. ते आपली टीम असते सगळी.
म्हणजे सुट्टीला पण तुम्ही असता?
सुट्टीला मागं असतो आपण.
आता काय होत असतं, बैल नुसता पळून मित्रांनो चालत नाही, सुट्टी मेकर चालाक लागतो किंवा ड्रायव्हर पण तसाच पाहिजे आहे. आणि पट्टी सिस्टीम आहे आत्ताच्या ह्या घडीला, आणि ज्यावेळेस पट्टी सिस्टीम असते त्यावेळेस वरून समालोचकांचं बोलणं चालू असतं, गाड्या सोडा, झेंडा पंचांचं चाललेलं असतं, झेंडा टाकायचं. त्या सगळ्या गोष्टी ज्यावेळेस आपण करत असतो चांगल्या रीतीने त्यावेळेस कुठंतरी फायनलला राहत असतो, गट पास करत असतो. कसं असतं सुट्टीचं? कारण काय होतं, पाऊल पुढं पडला तर निकाल गाडी बाद आहे पुढं लागून पण.
वासराचा आज तगायचा रेकॉर्ड आहे, असा एकदा मांडला ना जागा कधी मागं पुढे होत नाही. एकदा जागा उभा केला की उभाच राहणार, ताप देत नाही कधी सुट्टीला. असं एकदा उभा केला की तिथंच, असा इकडं उड्या मार तसलं काय नसतं कधी. एकदा उभा केला ना शांत शांत तर शांतच उभा राहणार. पण एकदा सुटला की कोणी म्हणायचं नाही त्याला की ह्याला धरीन आणि स्पीड लय, गाडीवर लय पळतो.
आता दुसरं कोण सहकार्य आहेत का, बोलायची इच्छा आहे का कोणाला? मित्रांनो, काय होतं, बैलगाडी क्षेत्र म्हणलं की सहकार्य असतात, त्यांचं धडपड असते, त्यावेळेस हे क्षेत्र चालतं. आपण त्यांच्याकडे वळूया. काय सांगचाल वासराचं वैशिष्ट्य?
वासराचं वैशिष्ट्य म्हणजे वासराच्या लहानपणापासून आम्ही बघतोय त्याला. ज्यावेळेस पळवायला सुरुवात केलेली त्यावेळेस म्हणजे कोणाला असं वाटलं नव्हतं की आपण एवढ्या लवकर एवढा सक्सेस भेटेल वगैरे काय, पण वासरू पळतंय आणि पूर्ण खालून वरपर्यंत स्पीड आहे, तोंडला उलट जास्त स्पीड आहे वासराला. आणि जाईल त्या मैदानामध्ये कधी नाराज नाही केलं. एवढे पोर असतात, कोणालाच कधी नाराज केलं नाही. आता मी तर काम जॉब करत करत येतो, पण जिथं वासरू पळाय असेल तिथं आम्ही उपस्थित असतो सगळीजण, कारण वासरू पळतंय त्या पद्धतीनं. नाव केलंय सगळ्यांचं, आमच्या ग्रुपचं नाव केलंय, त्याच्या मालकाचं नाव केलंय. म्हणजे चांगलं आहे वासरू पळतंय असं की भागात नाव झालेलं आहे. आता त्याच्यामुळं त्याच्या मालकाचं सुद्धा नाव झालेलं आहे, आमच्या ग्रुपचं नाव झालेलं आहे. आम्ही सर्व RP group Pawarwadi, तसे जाऊन ते त्यांचे मालक वैभव शेठ गोडके यांचं सुद्धा वासरानं नाव केलेलं आहे.
आता ह्यांनी बैल धरलेला आहे, तर वासराला तुम्ही ज्यावेळेस पकडत असता तो आनंद, त्या सानिध्यात राहणं किंवा बैलगाडी क्षेत्रात मैदानावर येणं आणि इतर गोष्टी यात बदल काय जाणवतो?
नाही, बदल असं काय नाही. पूर्वी नाद होता, पण आता जॉबला असल्यामुळे येता येत नाही. आज म्हणजे 5-6 महिन्यातून पहिल्यांदा आलोय.
पण तरी तुम्ही आलाच की आज वेळ काढलाच की.
वेळ काढला, आनंद वाटतोच की. आणि सकाळी लाईव्ह बघताना पण गट पास झाला बघितलं होतं. म्हणून आमचा मित्र रामभाऊ पवार आहेत, त्याला म्हणलं चल जाऊया. मग आम्ही दोघं एकत्र आलो.
मित्रांनो बघा, बैलगाडी क्षेत्राचा नादच तसा आहे. एकदा नाद रक्तात भिनला की भिनला, जरी जॉब असला तरी कधी ना कधी पण ह्या क्षेत्राकडे आपली पावले येत असतात. ड्रायव्हर पण आहेत, आत्ता नामांकित ड्रायव्हरांना मध्ये नाव येतं, जवान आहेत. वासराच्या गाडी तुम्ही बसलाय का कधी?
बसलो की. वासराच काय बोलले चांगले वाटते, कमीच आहे. नाराज न करणार ते विषय.
ड्रायव्हर काय होतं, सगळ्यात जास्त मालकापेक्षा त्याच्या खाचा खोडा वासराच्या ड्रायव्हरला माहीत असतात. त्याच्या पळाचं वैशिष्ट्य आणि बाकीचं काय वेगळं पण जाणवतं का?
वैशिष्ट्य तेवढ्या त्याच्या अंगावर गाडी लागली ना, आत गाडी लागली की म्हणायचं ना मार खाईन. तेवढं त्याचं वैशिष्ट्य आहे.
कुठल्या बैलात वाटतं की ह्या बैला त्याचा पळ आहे?
पळ तर अजून नाहीच तसं कोण आला, पण आज तेवढा फक्त मोठा पायरा झाला जावेद भाई सरजाम. तेवढा फक्त मोठा पायरा आहे आज.
आता मोठा पायरा म्हणले की काय होतं, रिस्क असते.
रिक्स तर भरपूरच आहे. पळलं तरी काय, नाही पळलं तरी काय, रिक्स तेवढीच.
हा. मित्रांनो, हे पण सहकार्य येते, त्यांची बोलायची इच्छा नाही होते. काय अजून कोण बोलणार आहे? कारण सगळ्यांचं सहकार्य होतं ना टीमचं, त्यावेळेस आपल्या बैलाचं नाव होतं, आपल्या गावचं नाव होत असतं, ह्या गोष्टी होत असतात. नावासाठी ही चालल्यात.
हो, नावासाठीच चालले. कसं
आता शेड जे आज आले ते
शेट नाहीत, शेट येतच नाहीत, मैदानावर येत नाही ती बऱ्यापैकी. खताचं दुकान आहे त्यांचं, खत औषधाचं, त्यामुळे त्यांना काही वेळ नसतो धंद्यात, त्यामुळे ती बऱ्यापैकी येत नाही ती.
मित्रांनो, आपण शुभेच्छा करूया की त्यांच्या टीमचं नाव तो करेल आणि गावचं नाव करेल, त्यांच्या शेडजीचं नाव करेल. धन्यवाद.
धन्यवाद.